तुम्ही आमच्यावर दबाव आणला.
कसला दबाव? काय दबाव आणणार तुमच्यावर?
तुम्ही दबाव टाकून आमच्याकडे पत्र तयार, आता ह्यानं स्वतः ह्याच्या हातानं पत्र तयार केले.
पत्र तयार करून घेतलं
ऑर्डर केला तुम्ही?
ह्यो आम्हाला म्हणतो तुम्ही माझ्या दबाव टाकला काय?
हो हो.
त्याचा लॅपटॉप घेऊन बसलोय मी, पत्र टाईप करत बसलोय का मी?
म्हणजे नॉमिनल कोण होते विचारलं गेल्यावर तिथं, तुमच्याकडे काय ऑर्डर आहे का?
असली उत्तरं देतोय तो.
दोन वेळी ऑर्डर घेतोय.
ह्या पोरांना दिवसभर उपाशी थांबवून घेतले, दुसऱ्या दिवशी इथे
आणि काहीच नाही आउटपुट त्यातनं.
आणि काहीच नाही. पुन्हा म्हणतो देता येत नाही. तो नवले.
क्लर्क आहे इथं. आणि दुसरा कोण आहे?
हम्म.
दुसरं ते आपले काय पहिलवान, अमोल पहिलवान नाही.
कुठं?
चुकीचं आहे ना.
हां, कोण आलं?
आणि पैसे पण मागतायत आणि हजर होऊन का असं म्हणतायत.
हा, पैसे पण पैसे मागतात गार्डला, पण गार्ड पण आता नाव घेणार ना.
रिफर करू.
आणि पैसे पैसे द्या म्हणतो आम्ही लगेच पत्र देतो. हे कुठला वय
आणि शासनाचा जी आर आहे,
शासनाचं जी आर आहे तरी पण हे देत नाही.
ॲडिशन एक घ्या, चुकीचं आहे म्हणजे.
तर क्रोमा आपल्याकडे नोंद करतो.
बरं, तुम्हाला देता येत नव्हतं ना मग तुम्ही
डीडी पहिला काय म्हणतो ते माझा काही संबंध नाही आहे, तुम्ही
हां हां
प्रगती आहे की तो प्रगतीचा
सी एस सरांशी बघून घ्या.
बर.
कुठं पगारच नाही त्यांचा.
त्यांनी नंतर डीडीचं कारण लावलं.
झालं, सी एस सरांनी सही केली, पत्र तयार झाले,
हां
हम्म.
पत्राची आम्हाला बिना म्हणजे काय ते जावं क्रमांक वगैरे बिन टाकता त्यांनी फोटो दिला.
हां.
तुम्ही फोटो दिला, ही गुन्हेच पत्र झाली का नाही?
बरोबर.
तुम्ही फोटो का दिला? तुम्हाला द्यायचा अधिकार नव्हता ना, मग तुम्ही फोटो का दिला?
आणि फोटो दिला काय पब्लिक डॉक्युमेंट आहे ना, फोटो काढू शकतो, तुमचा काय अधिकार आहे त्यामध्ये?
मग फोटो काढला. मग आम्ही बोर्डात पाठवलं तर बोर्डानं हे मागितलं, काय मागितलं, काय सर मागितलं तुम्ही?
ते दोन वेळीचं पत्र घ्यायला घेतलं का बरं आहे? कारण आपण विजनमध्ये करतो ना,
आउटरोड मागितलं.
हां,
आउटरोड ही सरांनी त्या नवऱ्याला आउटरोड द्यायला सांगितली.
विजनमध्ये लिहितो आपण या या अध्यक्षांच्या यांच्या पत्रानुसार. उद्या कोर्टात गेलं तर कशाने तुम्ही गेला असं होतं ना, त्यामुळे ते उल्लेख करत.
तो सरांना म्हणतो त्यांना काही कळत नाही, ते सी एस सरांना काही समजत नाही, ते त्यांना काही माहीत नाही यातलं.
सी एस आरला समजत नाही, सी एस आरला समजत नाही,
हा, ह्यो निशाणा झाला का? हा, सी एस सरांना समजत नाही. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, पाहिजे असेल तर रेकॉर्डिंग ऐकू तुम्ही. ज्या जे मी बोललोय साहेबांशी माझ्याकडे हा
म्हणजे सी एसला समजत नाही पण क्लर्कला लय समजतंय.
काय साहेबा साहेबांना विचारू काय काय कारण
कलकल आणि तो वरून इथून फोन करतोय, प्रत्येक आरेक्सला यांना हजर करून घेऊ नका,
हजर करून घेऊ नका,
गेलं
करून घेऊ नका.
इथनं फोन करतोय.
ते पण त्यांना नाही उद्या.
हा, ते बोर्डाने जे ऑर्डर पाठवली ते पोरांना, हा त्याला कोणी सांगितलं ते विचारा की आता आल्यानंतर.
मग त्याला सांगितलंय का फोन करा म्हणून कोणी?
हो हो हो.
म्हणजे मुख्य काम क्लरिकलचं राहिलं बाजूला,
ते वरून ते सी एस सरांना काही समजत नाही.
सी एस सरांना काय समजत नाही. आता मी विचारतो की विक्रमसिंग कदमांना विचारतो, साहेब तुम्हाला समजतंय का क्लर्कला जास्त समजतंय?
हा, सी एस सर मुवमेंट ऑर्डर तयार करायला आदेश देते, सगळं तयार होते.
हा
मग मी यांना काय म्हटलं, तुम्ही हजर करून घ्या पोरं, तुमचा जर शासन निर्णय आलाय ना तुम्ही बोर्डाला कळवा, बोर्ड
हम्म बरोबर आहे,
हां, आज ना उद्या आता हजार करून घेतले, महिन्याभर यांची प्रोसेस होतेच की मग.
बघल ना काय करायचं
होतील ना.
ठीक आहे, म्हणजे पगार कोण द्यायचं मग तुम्ही
ते बघ.
पगार म्हणजे काय तरतूद केली आहे, हे काय शासन निर्णय हा, हे कशासाठी आहे?
बॅक लाईन टाका ना, बॅक
हा बरं असू दे ना, मग पगार तुम्ही देणार
पगार होणार नाही म्हणजे हीच भीती घ्या दाखवतो
मी आम्ही आम्ही काय म्हणतोय, पगार व्हायचं राहू दे, तुम्ही मुवमेंट ऑर्डर द्या, ज्यानंतर तुम्हाला शासनानं कळवेल ना त्या दिवशी तुम्ही तुमचा आदेश कळवा.
आहे का? अहो पण पगार पगार हे देणार आहेत का? शासन देणार ना, त्याला हेड दिला असेल ना काहीतरी, हेड असतं त्याला शासनाचं, तरतूद असते.
हा तेच की आता शासन जी आर नुसार आता शासन निधी पण आलाय ना, विनाकारण पोरांना ताप देतात. यांना एक एक लाख रुपये पगार आहे, यांना पोरांना दहा पंधरा दहा पंधरा हजार रुपये पगार आहे, यांना कळत नाही.
तुम्ही कुठं कुठून कुठून आला हो तुम्ही? कुठून? हा इस्लामपूर.
इस्लामपूर.
तुम्ही? बत्तीशरा, तासगाव,
एक कवठे मंकायचे मग.
कवठे महांकाळ. किती वेळ लागला याला?
दोन तास लागले.
अहो सर, हे आज तुम्ही आलाय म्हणून आम्ही आठ दहा दिवस झाले एवढे घालतोय, आम्हाला उडवा उडवीची उत्तर देते.
दिवसभर झाले.
अतिशय वाईट त्रास देत आहेत. आपण आता सिव्हिल सर्जनना भेटणार आहोत. या मुलांचा जॉबचा प्रश्न आहे. आपण पत्रही देतोय की ही सगळी गरीब मुलं आहेत, शेतकऱ्यांची मुलं आहेत. त्यांना शासनाचा जी आर सुद्धा निघाला आहे की दोन ज्या ठिकाणी रुरल हॉस्पिटल आहेत त्या ठिकाणी तिसरा गार्ड घेण्यासाठी, पण हे घेत नाहीत. अतिशय निंदनीय बाब आहे. आणि जर आपलं दिलेलं काम प्रत्येक सरकारी अधिकाऱ्याने करणं अपेक्षित आहे, शासनाने तुम्हाला सांगितलं आहे ते करणं अपेक्षित आहे, परंतु भ्रष्टाचार एवढा वाढला आहे का? मनात खरंच प्रश्न आला आहे. त्यामुळे आम्ही जाब विचारण्यासाठी आज सिव्हिल सर्जनच्या कॅबिनमध्ये आलेलो आहे. सिव्हिल सर्जन अतिशय चांगले आहेत, पण राजा चांगला असून चालत नाही, त्याच्या खालचे कर्मचारी पण चांगले असावेत असं अपेक्षित आहे. हेच जर म्हणत असतील की सिव्हिल सर्जनला काय कळत नाही तर फार वाईट गोष्टी आहेत. साहेब आल्यानंतर आपण याचा सोक्षमोक्ष लावणार आहेत. धन्यवाद.